जे बांधकाम परवानगीचे जे पैसे असतात किंवा development charges असतात हे नेमके तुम्हाला भरावे कधी लागतात? बघा, तुम्ही जेव्हा केस सबमिट करता त्या केसमध्ये जी सर्वात पहिली फी असते ती स्क्रुटनी फीज म्हणून असते. स्क्रुटनी फीज ही केसप्रमाणे बदलू शकते. आपण एक म्हणू शकतो की चौदाशे रुपये, सतराशे रुपये, दोन हजार रुपये अशी फार म्हणजे पाच हजाराच्या आतमध्ये किंवा कमीत कमी ही स्क्रुटनी फीज राहणार. एक गोष्ट लक्षात घ्या, तुमची केसमध्ये करेक्शन आहेत किंवा नाही आहेत, तुमची केस सँक्शन होणार किंवा नाही होणार याचा इथे काही एक संबंध नाही. ज्याप्रमाणे आपण म्हणतो की ही जर तुम्ही फीज भरली त्यानंतरच तुमची फीज जी असते ती महानगरपालिकेमध्ये किंवा नगरपालिकेमध्ये एंटर होणार, म्हणजे आपण म्हणू शकतो की एक प्रकारे नोंदणी फीज आहे. ठीक आहे, तर जी स्क्रुटनी फीज असते ही तुम्हाला रिफंड होणार नाही आणि जी फी असते ही सर्वात आधीच म्हणजे पहिल्या टप्प्यातच तुम्हाला भरावी लागते. आता मुद्दा हा की जे डेव्हलपमेंट चार्जेस असतात हे कधी भरायचे. बघा, जर काही कारणामुळे तुमच्या केसमध्ये काही करेक्शन असेल डॉक्युमेंटचे किंवा ड्रॉइंगचे किंवा इतर कोणतंही रिझन असू शकते, लीगल रिझन, ज्यामुळे जर तुमची केस पास होत नसेल किंवा त्याला सँक्शन केल्या जाऊ शकत नाही, अशी जर तुमची केसची सिच्युएशन असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या केसमध्ये तुम्हाला शून्य रुपये development charges द्यावे लागतील. म्हणजे एकही रुपये development charges तुम्हाला भरण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला एक रिमार्क लिहून येणार की तुमची केस ही रिजेक्ट झालेली आहे, जे काही कारण असेल त्याप्रमाणे. पण जर तुमची केस ही पास होत असेल, सर्व काही गोष्टी त्यामध्ये कायदेशीर असतील, तर त्या केसमध्ये केस पास झाल्यानंतर तुम्हाला development charges हे दिसतील. आता बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन आहे, पण जर काही कारणास्तव कुठे जर ऑफलाईन असेल तरीसुद्धा हाच नियम लागू आहे. ज्यावेळी तुमची केस सँक्शन होणार, पास होणार, त्याचवेळी तुम्हाला development charges भरायचे आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता काही लोक विचारू शकतात की development charges हे किती येतात. तर बघा, हे जे असतं हे सर्व तुमच्या एरियाप्रमाणे, प्लॉट कोणत्या प्रकारचा आहे, त्यानंतर प्लॉटवर कोणत्या प्रकारचे बांधकाम होत आहे यावर डिपेंड राहणार. तर ही माहिती तुम्हाला संबंधित नगरपालिका, महानगरपालिका आणि तुमचे जे रजिस्टर्ड इंजिनियर किंवा आर्किटेक्ट आहेत यांच्याकडून ही माहिती मिळून जाणार की किती पैसे आपल्याला भरावे लागणार आहेत. आणि त्यावरूनही महत्त्वाचा मुद्दा की जेव्हा तुम्ही हे पैसे भरणार आहात त्यावेळी तो जी काही अमाऊंट असेल, ज्याचं जे काही पूर्ण डिस्क्रिप्शन किंवा विवरण असेल, हे तुम्हाला पावतीच्या स्वरूपात आधीच संबंधित नगरपालिका किंवा महानगरपालिका ऑनलाईनमध्ये तुम्हाला दाखवणार. त्यामुळे किती रुपये आलेले आहेत हे तुम्हाला पैसे भरण्याच्या आधीच समजतील. फक्त तुमची केस सँक्शन होणे म्हणजे पास होणं गरजेचं आहे.